मित्रांनो, चला तर आज आपण धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातले जी सुधारित उत्तर तालिका आलेली आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेला आहे, म्हणजे लेखी परीक्षा दिलेली आहे, तर त्यांचे प्रश्नसंच ABCDनुसार प्रश्नांची उत्तरे जे आहेत तर ते आलेले आहेत. तर धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा पेपर दिलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या आन्सर कीमधनं ते सॉरी त्यांच्या कार्बन कॉपीमधनं त्यांचे आन्सर चेक करायचे आहेत. त्याच्या संदर्भातला हा सुधारित उत्तर तालिकेचा व्हिडिओ आहे. तर धाराशिव जिल्ह्याचा ए संच असणाऱ्या उमेदवारांचे जे प्रश्नांची उत्तरे जे आहेत ते अशा प्रकारे आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याच्या धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी बी सेट ज्यांचा आहे तर त्यांनी त्यांचे आन्सर चेक करायचे आहेत. अशा प्रकारे 1 ते 100पर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. ABCD संचानुसार प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत, ते तुम्ही व्यवस्थित बघायचे आणि तुम्हाला तुमचे आन्सर चेक करायचे आहेत. त्यानंतर पुढचा सेट जो आहे तो पाहणार आहोत आपण. सी सेट असणाऱ्या उमेदवारांचा जो प्रश्नपत्रिका सेट जो आहे सी असणाऱ्या उमेदवारांच्या प्रश्नांची उत्तरे जे आहेत ते अशा प्रकारे आहेत. 1 ते 100पर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे आहेत. हे सी सेट आहे हा धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 जी 2024मध्ये परीक्षा सुरू आहे तर त्याच्या संदर्भातले हे लेखी परीक्षेचे प्रश्नांची उत्तरे आहेत. धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा डी सेट असणाऱ्या उमेदवारांचा जो प्रश्नांची उत्तरे जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत. तर तुम्ही धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा दिलेली आहे तरी तुम्ही तुमचे आन्सर जे आहेत ते याच्यामधनं चेक करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमचे आन्सर की चेक करण्यासाठी जर तुम्हाला हा PDF हवा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं चेक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.